तर आज इकडं मी आणि दिव आणि बाकीचे सगळेजण मस्त असं तयार झाले होते, कारण आज आम्ही सगळेजण रक्षाबंधनसाठी एकत्र आलो होतो. आता रक्षाबंधन होऊन जवळजवळ 2-3 दिवस उलटून गेले होते, पण आमचा काही योग आला नव्हता एकत्र यायचा. पण आज सगळेजण आम्ही एका बहिणीच्या घरी जमलो होतो. तर माझ्या भावाला असं डेकोरेशन पाहिजे होतं म्हणून मी असं थोडंसं छोटंसं डेकोरेशन तयार करून घेतलं. इकडे ताट वगैरे रेडी करून घेतलं आणि राखी बांधायला घेतल्यानंतर इकडे लेकरं असे मध्ये मध्ये करत होते. आता या लेकरांना काय करावं, बराच वेळ थांबले की हे शांत बसतील म्हणून, पण हे काय शांत बसत नव्हते. म्हणलं चला आपणच राखी बांधायला घेऊ. तर आज मी खरंच तर खूप आनंदी होते आणि सांगता येत ना म्हणजे मी नेमकं कशी होते, कारण एक इकडं रडायला पण येत होतं, एकीकडं आनंदी पण येत होते. म्हणजे व्यक्तच करता येत नाही की म्हणजे नेमकं कसं होतं. पण खरं तर मी खरंच खूप हॅपी होते. आणि इकडं राखी बांधायला घेतल्यानंतर इकडं दिवाशी आली की मला पण गंध लाव मम्मी, हे कर मम्मी, ते कर मम्मी. आता ही पोरगी म्हणल्यावर हिचं तर काही सरणारच नाही. आमच्या राखीच्या आधी हिचंच बघावं लागलं, हिलाच घंटा लागला की गंध लाव, ओवाळ. तर हिला हिला पण ओवाळून घेतलं मी, कारण ती काही ऐकत नव्हती. आता मी बराच वेळ थांबले होते की देव शांत बसेल, त्याच्यानंतर मी राखी बांधेल, पण ती काही बसली नाही. मग मी लगेच घेतला राखी बांधायला. तर माझ्यासोबत इकडं माझा भाऊ हा, तो पण तयार झाला होता आणि कधी पण टोपी वगैरे घातला की एकदम नवरदेवच दिसतो, नेहमीच नवरदेव दिसते, फक्त आता ह्याच्यासाठी मुलगी बघायचं बाकी आहे. तर राखी बांधायला घेतल्यानंतर आमचं चालू झालं, काय देणार काय देणार काय देणार. तर पहिल्यापासून असं आहे की हा मला कधी पैशाचा आम्हाला तसं पण आवडत नाही. कधी लहानपणी तर 1 रुपये टाकायचा आणि वेवाळून झाला की 1 रुपया वापस घ्यायचा. कधी कधी तर मला आठवतं 1 रुपये टाकण्यासाठी पण आम्हीच त्याला 1 रुपया द्यायचो. आता लेकरू म्हणजे सगळ्यात छोटा आमचा एकटा एकुलता एक लाडका भाऊ आहे. आम्हीच 1 रुपया द्यायचो आणि आमचा 1 रुपया ओवाळून झाले की परत तो वापस घ्यायचा. एवढं की भांडूनसुद्धा कधी कधी वापस घ्यायचा. तर दिवस बदलत असतात, लहानाचे मोठं होतात मुलं, बदलून जातात स्वतः, काय काय गिफ्ट आणायला लागतात. तर असाच काहीसा दिवस आज एकदम वेगळा असा दिवस होता, कारण आज त्यानं ना तर आम्हाला पैसे दिले ना तर काही नाही ओवाळणी टाकली, असं पण काही झालं नाही. पण वेगळंच काहीतरी आज अचानक असं घडलं, कारण आम्हाला अशा अपेक्षाच नव्हती की तो आमच्यासाठी असं काही करण. म्हणजे गोष्ट कधी कधी छोटीशी असते पण माणसाला अनपेक्षित असते आणि अशी होऊन जाते. असंच काहीतरी वेगळा क्षण होता. तर राखी बांधायला घेतल्यावर त्याला वाटलं असेल काय द्यावा, किंवा मला वाटलं असेल काय घ्यावा, तुम्हाला पण वाटेल असेल की काय देणार आहे काय देणार आहे. तर याच्यातलं काहीच घडलं नव्हतं, त्याने मला काही दिलं नव्हतं आणि मी पण त्याला काही दिलं नव्हतं. पण वेगळी गोष्ट अशी झाली की त्यांना आम्हाला सगळ्यांना म्हणजे तिघी पण बहिणीला सरप्राईज दिलं होतं. ते काय सरप्राईज होतं तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला नक्कीच कळेल. आता इकडे ह्याचं पण ओवाळून झालं, आम्ही आमच्या दाजींनासुद्धा राखी बांधून घेतली, दोन्ही पण दाजी होते, सगळेच इकडे जमलो होतो.
आता नेहमीप्रमाणे मी त्याला पैसे द्यायला घेतले. आता सगळे म्हणाले, काय द्यायली ताई, काय
नाही आवडली तर परत होतं. काय येतंय म्हणलं ते?
तिकीट.
हा? तिकीट जायचं?
अगं ते
ठीक आहे.
दाजी, हे द्या त्यांनी.
काय बघ ते? तिकीट असं.
फिरवा. मग ते द्यायला का मी द्यायला काही कळायला.
नाही ग, ते असते आजकाल तसंच आहे.
बरोबर.
नारळ देत असते तुम्हाला चांगलं असतंय. दे आहे तर नारळ.
नको माहिती वाटते ते आपण द्यायची ना.
काय नसतं त्याचं. ते आले आता आपले झाले.
नाही, ते नाही जमत. दुसरे आहेत का?
हा?
दुसरे आहेत.
या, असं का?
मामला तसं नको लागलं गे. तसं लय वेगळं वाटायला ग ताई.
नको बाळ, मला आवडेल.
आता इकडं रक्षाबंधन आणि सगळा कार्यक्रम आटोपून झाल्यानंतर अचानक भावांनी आम्हाला हे दोन गिफ्ट दिले. म्हणजे सगळ्यांना एक एक गिफ्ट दिलं, पण मला असे दोन गिफ्ट दिले. हे मी घरी आल्या बघते, कारण तिथं दाखवायला आणि बघायला टाईमच नव्हता. आमचा एवढा गोंधळ उडाला होता की मी ह्याचा स्पेशली फोटो किंवा व्हिडिओ काढले नाही. तर तुम्ही बघू शकता किती सुंदर अशा साड्या त्यांनी आम्हाला दिल्या होत्या आणि साड्या आल्यानंतरचा गोंधळ बघा आमचा कसा आहे.
काय मुलाला घेऊन.
तर इकडं मला त्याला दाखवायचं नव्हते की साड्या कशा आहेत म्हणून, कारण त्यांनी मला दोन साड्या आणल्या होत्या. असं झालं असं की मी पंचमीला गावी गेले होते, पण गावाकडे जाऊ शकले नाही, म्हणून त्यांना मला पंचमीची सुद्धा एक साडी आणली होती आणि रक्षाबंधनची एक साडी, अशा दोन साड्या आणल्या होत्या आणि बाकीच्या बहिणींना एक एक साडी आणली होती. तर साड्या खरं तर इतक्या सुंदर होत्या की आम्हाला वाटलं पण नव्हतं की त्यांनी अशा आणल्यात. खरं तर त्यांनी आमच्या रील्स दाखवून दाखवून या साड्या आणल्या होत्या असं त्यांनी सांगितलं. आणि सूत आणि ह्याचे काठ वगैरे खरं तर खूपच सुंदर होते. म्हणजे त्याला समजलंच कसं काय माहीत, आम्हाला तर एका क्षणासाठी बघून तर डोळ्यात पाणीच आलं. पण माहिती आहे ना, आनंदाच्या क्षणी आनंदच सेलिब्रेट करायला पाहिजे. कधी कधी होऊन जातं की एवढं अनावर होतं की डोळ्यात पाणी येऊन जातं. असाच काहीसा क्षण होता हे आमच्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर अशा साड्या त्याने घेऊन आला होता. खरं तर आपण सुद्धा दुकानात गेल्यास आपल्याला सुद्धा चॉईस होत नाहीत, अशा साड्या त्याने घेऊन आला होता. आणि या साड्या बघूनच असं वाटलं की हां, आता आपला भाऊ मोठा झाला आहे. कारण कधी काळी 1 रुपया देणारा भाऊ आता आम्हाला साड्या आणू लागला. काही पण असं पण तो काही पण देतो. खरं तर मोठा झाला आहे तो असा, म्हणजे सांगताच येत नाही शब्दात की नेमकं सांगावं कसं, बोलावं कसं, हेच समजत नाही मला तर.
पण खूपच आनंद वाटला की त्या असे गिफ्ट आणले आणि सगळ्यांसाठी आणले आणि असं आम्हाला एकदम सरप्राईज दिलं. आणि खरंच आम्ही एकदम सरप्राईज झालो, कारण सगळ्यांनी ओवाळल्यानंतर एकदम लास्टला मी ओवाळलं होतं आणि त्याने कोणालाच अगोदर दिलं नाही, सगळ्यांना एकदम असं दिलं. तर आमच्या तुम्ही बघू शकता कसा गोंधळ झाला तिघी पण बहिणीचा, कारण आम्हाला तिघींना पण खूपच आनंद झाला होता, कारण तिघींना पण अशी अपेक्षा नव्हती की त्यानं आमच्यासाठी काही असं गिफ्ट आणलं होतं, कारण कोणालाच असं वाटलं नव्हतं. पण दिल्यानंतर आम्ही तुम्ही बघू शकता आता पोरींचं किंवा महिलांचं बायांचं कसं साड्यामध्ये असतं, ते एकमेकीच्या साड्या बघण्यात इतकं दंगून गेलो आणि मनामध्ये इतका आनंद होता की बापरे, एवढं भावाला कसं सुचलं. मी तर रात्री झोपेतसुद्धा असं म्हणत होते की बापरे, मुन्नाला कसं सुचलं असेल की साड्या आणावं, आपल्यासाठी साड्या आणल्या. खरं तर म्हणजे खूपच आनंदाचा क्षण होता हे आणि सांगता येणार नाही. तर आमचं रक्षाबंधन एवढं सुंदर होईल असं अजिबात वाटलं नव्हतं आणि खूपच छान झालं आमचं रक्षाबंधन आणि मी सगळेच जण खूप खुश होतो. तुम्ही बघू शकत असाल व्हिडिओमध्ये. आणि तिघी तिघी बहिणी आणि तिघींचा एकुलता एक हे लाडका भाऊ आहे आमचा. आणि आमच्या लाडक्या भावाने आम्हाला तिघींनासुद्धा यावेळेस गिफ्ट दिलं आणि इतके जण सगळेजण इथं रक्षाबंधनसाठी जमलो होतो आणि सगळ्यांना आनंदच झाला होता हे बघून. सगळे विचारत होते हे आवडले का, ते आवडले का, आणि सगळेजण असं बसून आम्ही एन्जॉय केला.
चांगला चहा बनवते म्हणून म्हणते तर तुलेच करते का त्यांना?
आणि आमचा लाडका भाऊ त्यानं आम्हाला गिफ्ट आणला आणि खरंच खूप आनंद होता.
नाही झाला बस. हो, एकदम भारी पडलं, टॉप लेवल.
तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा.